रामकृष्ण हरी मंडळी, मी सागर आणि आपण करत आहोत देहू ते पंढरपूर पायी प्रवास. प्रत्येक गावच्या दिंडी या संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी होत असतात आणि त्यांच्याबरोबर पालखी मार्गाने त्या ठिकाणी पंढरपूरला प्रवास करत असतात. तर यावर्षी मी आमच्या गावच्या दिंडीसोबत प्रवास करत आहे. तर या प्रवासादरम्यान अनेकांनी मला कॉल केला, मेसेज केला की दिंडीचा संपूर्ण प्रवास कसा असतो, कसा संपूर्ण दिवस कसा असतो, काय काय ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी होतात, कशा प्रकारचं नियोजन असतं आणि कशा प्रकारे पालखी पुढे सरकते, या सर्व गोष्टींची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज देणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण पालखीचा संपूर्ण दिवस अगदी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत कसा असतो, त्या ठिकाणी अनेक प्रश्नांची उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर पहाटेचे वाजलेले आहेत 4 आणि सर्वजण या ठिकाणी अंघोळ वगैरे उरकून आपली या ठिकाणी नाश्त्यासाठी उपस्थित झालेले आहे. सर्व दिंडी मंडळ 4च्या अगोदर त्या ठिकाणी नाश्त्यासाठी उपस्थित होत असतात. तरी आपले बॅग बिछाने सर्वांनी त्या ठिकाणी गाडीमध्ये जस्ट लोड केलेले आहेत आणि आता या ठिकाणी नाश्ता करून आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
तर मंडळी, सकाळचा नाश्ता वगैरे उरकून संत तुकाराम महाराज पालखी सोहळा ज्या ठिकाणी रात्री मुक्कामास थांबलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. कारण संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात जवळपास 300हून अधिक दिंड्या आहेत. त्या नंबरप्रमाणे त्या ठिकाणी मेन रस्त्याला उभे असतील आणि प्रत्येकाला नंबरप्रमाणेच आपल्या दिंडीसोबत चालावं लागतं. तर आमच्या दिंडीचा नंबर आहे दिंडी क्रमांक 65 रथामागे. तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि 65 नंबर या पुढचा प्रवास करणार आहोत. त्यासाठी जययोगेश्वर दिंडी मंडळ रथामागे 65 या ठिकाणी आम्ही तयार आहोत आणि आम्ही आता जातोय संत तुकाराम महाराज पालखी सोहळा मुक्कामाच्या ठिकाणी.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता हा पालखी मार्ग आहे आणि या ठिकाणी संपूर्ण वारकरी संत तुकाराम महाराजांची दिंडी पालखी मार्गाला मार्गस्थ होण्याची वाट बघत आहेत. अगदी थोड्याच वेळात पालखी या ठिकाणी पालखी मार्गावरती त्या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल आणि सर्व वारकरी आपापल्या दिंडी नंबर प्रमाणे या ठिकाणी दिंडीमध्ये सहभागी होतील आणि त्यानंतर आजचा प्रवास या ठिकाणी सुरू होईल. आपण पाहू शकता, अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी वारकरी विसावा घेत असतात आणि सकाळी सर्व आपली दिनचर्या उरकून त्या ठिकाणी पालखी मार्गावरती संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा त्या ठिकाणी वेट करत असतात. जशी पालखी मार्गाला लागेल तसं आपल्या आपल्या दिंडी क्रमांकाप्रमाणे सर्वजण त्या ठिकाणी पालखी मार्गात सहभागी होतील आणि पालखी मार्गात सहभागी होत त्या ठिकाणी आजचा प्रवास जे काही पुढचं मुक्कामाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी सर्वजण आपापल्या मुक्कामाला जातील.
तर या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी पालखी महामार्गावरती रथापुढील ज्या दिंड्या असतात त्या यायला सुरुवात झालेली आहे. रथापुढे काही मानाच्या दिंड्या असतात, त्या प्रथम जातात. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचा पालखी रथ येतो आणि त्यानंतर मागे पुन्हा नंबरप्रमाणे राहिलेल्या दिंड्या त्या ठिकाणी असतात. तर असा संपूर्णपणे रथाच्या पुढे काही दिंड्या आणि मागे काही दिंड्या अशा स्वरूपात संपूर्ण संत तुकाराम महाराजांचा पालखी रथ चालतो आणि लोक त्या पद्धतीने पंढरपूरकडे मार्गस्थ होत असतात.
आणि अगदी थोड्याच वेळात त्या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आगमन होईल आणि त्यानंतर पालखी मागे आपल्या नंबर प्रमाणे 65 नंबर रथामागे आपण आपल्या दिंडीत सहभागी होऊया. त्यापूर्वी आपण त्या ठिकाणी पालखीचं दर्शन घेऊया. आजचं दर्शन त्या ठिकाणी आज आपण आहोत अकलूजमध्ये आणि अकलूज कडून आज आपण पुढच्या प्रवासाकडे जात आहोत. आजचं अकलूजचं दर्शन आपण त्या ठिकाणी घेऊयात. बघूया आपल्याला दर्शन भेटतंय का आज. अतिशय सुंदर आणि देखणं त्या ठिकाणी रूप या असं पालखीचं असतं. अगदी मनमोहक आणि एक सुंदर दष्टपुष्ट बैल जोडी त्या ठिकाणी पालखीला असते. ती आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. खूप सुंदर पालखी सजवलेली असते. दररोज वेगवेगळ्या प्रकारे पालखी सजवली जाते आणि आपल्याला रोज एका नव्या रूपात पालखी बघायला मिळते. बघूया आज पालखीचं देखणं रूप. या ठिकाणी सर्व भाविक आपापल्या दिंडी क्रमांकाचा वेट करत आहेत. अगदी जसा नंबर येईल तसे भाविक दिंडीमध्ये सहभागी होतात आणि नंबर प्रमाणे सर्व भाविक मार्गस्थ होत असतात. या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला पालखी दिसतीये आणि प्रचंड दर्शनासाठी खूप त्या ठिकाणी गर्दी असते. बघूया आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करूया. जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं जवळ जाऊया पालखीच्या. मी तुम्हाला पालखीचे त्या ठिकाणी सुंदर असे बैल आणि पालखी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. अगदी तुकाराम महाराजांच्या नामघोषात, विठ्ठलाच्या नामघोषात वारकरी पुढे सरकत असतात, पालखी पुढे सरकत असते आणि भाविकांना त्या ठिकाणी रस्त्याने पालखीचं दर्शन घेता येते. अगदी बघूया. तर आपण आता पालखीजवळ जाण्याचा प्रयत्न करूया. त्या ठिकाणी पालखीचं दर्शन उपलब्ध आहे. पालखी थांबलेली आहे. तर बघूया कसं होतंय. अगदी <clears throat> जवळ जाताच आलं आपल्याला. तर त्या ठिकाणी बघूया कसं हे होईल. त्या ठिकाणी हे पाहू शकता, सुंदर असे पालखीचे दोन बैल आहेत आणि सुंदर आपली पालखी आहे. आपल्याला हे पालखीचं दर्शन आपल्याला भेटलेलं आहे आणि या आता पालखी मागे दिंडी चालत आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, दिंडी क्रमांकाप्रमाणे सर्व वारकरी चालत असतात. काही 29 नंबरची दिंडी गेली, मागून 30 नंबरची दिंडी येते, आपण बघूया. आम्ही आता आमच्या दिंडीची वाट बघतोय. अगदी थोड्याच वेळात आम्ही त्या ठिकाणी आमच्या दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत. आमचा दिंडी क्रमांक आहे 65 आणि 65 दिंडी क्रमांक आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत. तर आम्ही आता आमच्या दिंडीची वाट बघत आहोत आणि 65 नंबरला आम्ही आमच्या दिंडीमध्ये
संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात जवळपास 400हून अधिक दिंड्या आहेत आणि या 400हून अधिक दिंड्यांमध्ये लाखो वारकरी या ठिकाणी तुकाराम महाराजांसोबत पंढरपूरकडे त्या ठिकाणी प्रस्थान ठेवत असतात आणि पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असतात. अतिशय सुंदर आणि देखणा सोहळा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. लाखो वारकरी त्या ठिकाणी पायी वारी या ठिकाणी पंढरपूरला करत असतात आणि खूप खूप म्हणजे उत्साहात ते ही वारी पूर्ण करत असतात. आपण पाहू शकता वारकऱ्यांचा जोश आणि उत्साह, अगदी उत्साहात ते त्या ठिकाणी चालत असतात. मित्रांनो, माझी ही पहिलीच वारी आहे आणि मला असं वाटत होतं की मला जमेल की नाही किंवा मी एवढं चालू शकतो की नाही, पण टाळ मृदुंगाच्या घोषात वारकऱ्यांसोबत दिवस कसा निघून जातो हे आम्हालाही कळत नाही आणि लीलया हे अंतर कसं पार होतं हे एक मोठं कोडच जणू आहे. खरंच अतिशय सुंदर प्रकारे आणि अगदी खेळीमेळीच्या वातावरणात वारकरी त्या ठिकाणी रोज चालत असतात, पंढरीकडे वाटचाल करत असतात. खूप सुंदर आणि आनंददायी सोहळा त्या ठिकाणी असतो. आपल्याला पाहायला भेटतंय की जसा आपला दिंडी नंबर दिसतो तसे वारकरी आपल्या दिंडीसोबत त्या ठिकाणी चालतात आणि सर्व वारकरी हे नियमांचे पालन करतात आणि त्यामुळे हा सोहळा एक शिस्तबद्ध सोहळा म्हणून देखील ओळखला जातो. खूप सुंदर प्रकारे सर्वजण शिस्तीचं पालन करतात, त्यामुळेच एवढा मोठा जनसमुदायही अत्यंत सहजरित्या पार होत असतो.
तर आता आपला दिंडी क्रमांक आलेला आहे आणि आपण आपल्या दिंडीमध्ये एंटर करणार आहोत. तर आपलं दिंडी मंडळ या ठिकाणी सज्ज आहे आणि ते वारीमध्ये एंट्री करणार आहेत. तर हे सर्वांनी या ठिकाणी पाया पडून आपल्या दिंडी क्रमांक 65 मध्ये आपण एंट्री करत आहोत. तर हे आपलं दिंडी मंडळ आणि हे जययोगेश्वर दिंडी मंडळ धोंडकेवाडी आपल्यासोबत चालत आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची पाटी असते ज्याच्यामध्ये दिंडी क्रमांक आणि नाव त्या ठिकाणी मेन्शन केले असतात. हे चार झेंडेकरी आपल्याला पुढे बघायला मिळत आहेत. हे झेंडेकरी असतात आणि त्या अशा प्रकारे आपली ही पूर्ण दिंडी आहे आणि आता आपण दिंडीसोबत प्रवास करत आहोत.
वारीमध्ये अनेक सुंदर सुंदर दृश्य आपल्याला पाहायला भेटतात आणि त्यातीलच एक म्हणजे फुगडी. त्या ठिकाणी पुढे फुगडी चालू आहे.
येत असतात. त्या ठिकाणी आपण इथे आजोबाई फुगडीचा आनंद घेत आहेत, तेही बघूया आपण. तर हे आमच्या दिंडीचे नवतरुण वारकरी, जे दिंडीमध्ये दरवर्षी सहभागी होत असतात आणि देहू ते पंढरपूर पायी प्रवास करतात. अगदी म्हणजे ही युनिक गोष्ट आहे की आमचे नवीन नवीन मुलं आमच्या दिंडीसोबत जोडत आहेत आणि ते या दिंडीसोबत प्रवास करत आहे. हे खूप दिंडीसाठी खूप छान गोष्ट आहे. तर आता इथे संत तुकाराम महाराजांची पालखी त्या ठिकाणी पुढे विसाव्याला थांबलेली आहे. त्याचबरोबर बाकी सर्व पालख्याही आपल्या आपल्या विसाव्यासाठी थांबत असतात आणि थोडाफार नाश्ता ज्यांच्याकडे असेल ते त्या ठिकाणी नाश्ता करत असतात. तर आपण बघू शकता, एक सुंदर नजारा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. सर्व वारकरी गुण्या गोविंदाने एकत्र बसत त्या ठिकाणी आपल्याकडे जे जे काही आहे ते वाटून घेत खात असतात आणि त्या ठिकाणी पुढे प्रवास करत असतात. अगदी टाळ मृदुंग भजनाच्या गजरात ते त्या ठिकाणी परत जशी वारी पुढे चालेल तसे त्या ठिकाणी ते प्रस्थान ठेवत असतात. भजनाच्या सुरात आणि त्या ठिकाणी माऊली तुकोबांचे भजन करत ते त्या ठिकाणी पुढे पुढे सरकत असतात.
तर आता सायंकाळचे जवळपास 7 वाजलेले आहेत आणि संत तुकोबारायांची पालखी त्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी थांबलेली आहे आणि आता सर्व दिंडीतील वारकरी आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी जात आहेत. सर्वांना आता आपल्या मुक्कामाची ओढ लागलेली आहे, कारण दिवसभर चालून थोडाफार थकवा येत असतो. त्यामुळे प्रत्येक वारकरी आपापल्या मुक्कामाचं ठिकाण शोधत असतो आणि आपापल्या मुक्काम तळाच्या जागी त्या ठिकाणी पोहोचण्याचा, लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण बघू शकता, अगदी दिवसभर त्या ठिकाणी वारकरी चालत असतात. तर दिवसभराचा प्रवास करून आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी संध्याकाळचं जेवण त्या ठिकाणी आपण सर्व वारकऱ्यांच्या समवेत करत आहोत. आपण पाहू शकता, सुंदर अशा पंगत पद्धतीने त्या ठिकाणी सर्व वारकरी जेवत आहेत आणि हे जेवण झाल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याला आपापला तंबू त्या ठिकाणी नेमून दिलेला असतो आणि त्या तंबूमध्ये वारकरी आराम करतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुढच्या प्रवासाला सुरुवात करत असतात. तर आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि सर्व वारकरी त्या ठिकाणी आपापल्या तंबूमध्ये आराम करत आहेत. अशा प्रकारे दिवसभराचा हा वारकऱ्यांचा प्रवास असतो, ज्यामध्ये अगदी सकाळी पहाटे 4 पासून ते रात्री 10 पर्यंत त्या ठिकाणी वारकऱ्यांचा दिनक्रम चालू असतो. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढेही आपण वारीचे असे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर टाकत राहू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.